हॅलो मित्रांनो, कोकणामध्ये प्रॉपर्टीच्या नवनवीन अपडेट्ससाठी REAL ESTATE KOKANला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजची प्रॉपर्टी सुंदर आहे. छोटीशी वाडी मिळून जाते, कोकणी वाडी म्हणतात आणि malvan येथे आहे. अपराधवाडी गावामध्ये ही प्रॉपर्टी आहे. अडीच एकरची आंबा बाग मित्रांनो. यामध्ये आपणास बारा फुटाचा मोठा अंतर्गत रस्ता मिळून जातो आणि समोर दिसते इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. समोरचा आपला हा प्लॉट आहे. अडीच एकरची ही आंबा बाग आहे. आचरा बाजारपेठ पासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. तसंच आचरा कणकवली रस्ता या प्रॉपर्टी पासून तीन किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. समोर दिसत आहेत ती मोठी कलमं आहेत. सहा ते सात वर्षाची मोठी कलमं मिळून जातात. हापूस आंब्याची सर्व कलमं आहेत. टोटल या बागेमध्ये ऐंशी कलमं मिळून जातात आणि इतरही काही तुम्ही झाडे लावू शकता, अशी ओपन स्पेस सुद्धा उपलब्ध आहे. हा प्लॉट हा ॲग्रिकल्चरचा प्लॉट आहे. बघत असाल समोर दिसतंय ती कलमं आहे. पूर्णपणे ही लागती कलमं आहेत. तसंच या प्रॉपर्टीला पूर्णपणे कंपाऊंड आहे, तसंच विहीर आहे, बारा फुटाचा अंतर्गत रस्ता आहे, इलेक्ट्रिसिटी आहे. तसंच ही प्रॉपर्टीमध्ये तुम्ही अजूनही झाडे लावू शकता, काजू, आंबा किंवा नारळ इतरही झाडे लावू शकता. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे अडीच एकरची बाग पस्तीस लाखामध्ये. मित्रांनो पस्तीस लाख आहे रेट आहे, थोडाफार निगोशिएबल रेट असणार आहे. या प्रॉपर्टीपासून वाडी वस्ती ही तीनशे मीटर अंतरावर आहे. तसंच तुम्ही इथे एक छोटंसं घर बांधून राहू शकता, एक फार्म हाऊस म्हणून यूज करू शकता. या प्रॉपर्टीचा नकाशा आणि सातबारा सेपरेट आहे मित्रांनो. तसंच एक मालकी ही प्रॉपर्टी आहे, एकच नाव आहे सातबारामध्ये. आणि ही प्रॉपर्टी जर घ्यायची असेल तर ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट म्हणजे शेतकरी दाखल्याची गरज आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तरी देखील आम्ही काढून देऊ शकतो. शेतकरी दाखल्याचा जो खर्च असेल तो तुम्हाला करावा लागणार आहे. तसंच प्रॉपर्टीपासून मोठी बाजारपेठ ही आचरा मार्केट फक्त सहा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन हे प्रॉपर्टीपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला मुंबई गोवा हायवे हा आपल्या प्रॉपर्टीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आपला इंस्टाग्रामवर I D आहे REAL ESTATE KOKAN malvan नावाचा, त्याला नक्की फॉलो करा. तसंच फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN नावाचा, त्यावर देखील तुम्ही सबस्क्राईब फॉलो करू शकता. जर तुम्हाला हा प्लॉट एक एकर हवा असेल तरी देखील आपल्याला मिळून जाईल. जर तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. आणि ही प्रॉपर्टी व्हिजिट करा मित्रांनो. जर प्रॉपर्टी आवडल्यास तुम्हाला डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉल करून संवाद साधून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसंच या प्रॉपर्टीपासून गोवा हे एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई साडेचारशे, कोल्हापूर एकशे पंचवीस, तसंच मुंबई गोवा हायवे पंचवीस, malvan शहर बावीस किलोमीटर, आचरा समुद्र किनारा नऊ किलोमीटर, तसंच देवगड एकोणतीस किलोमीटर अंतरावर आहे.
जर तुम्हाला इतर काही ठिकाणी प्रॉपर्टी हवी असेल, malvan तालुक्यामध्ये हवी असेल तरी देखील आम्हाला संपर्क करू शकता. WhatsAppवर टेक्स्ट मेसेज करा, आम्हाला या ठिकाणी प्रॉपर्टी हवी, आम्ही तुम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न नक्की करू. या प्रॉपर्टीला अंतर्गत मोठा रस्ता मिळून जातो, म्हणजे अंतर्गत रोड फ्रंटेज असणार आहे साठ ते सत्तर मीटर, म्हणजेच पकडलात तर दोनशे ते अडीचशे फूट फ्रंटेज आपल्याला मिळून जातो. तसंच मी सर्व व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा, प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन बघा मित्रांनो. आणि नक्की व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक आहे बटन दिलं आहे, तिथे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.